आहे खडकवासला. मी नागरिक म्हणून काही गोष्टी ते मांडू इच्छितो, ज्या काही पक्षांना, पक्षाच्या लोकांना, मे बी समजा आम आदमी पक्ष असेल तर त्यांना तेवढ्या बोल्डली मांडता येत नाहीत. त्याच्यात मेन विषय आहे, आता तुम्ही अजितदादांचा हिंजवडीचा विषय बघितला असेल की IT park इथून चालले, पुण्यामधून IT park चालले, तर का चाललंय? तर नियोजनाचा अभाव. सगळ्याच गोष्टी असतील, नियोजनाचा अभाव आहे, काही गोष्टी तिथे झाल्या नसतील पूर्वीपासून. तर तेच अजितदादा जे उपमुख्यमंत्री आहेत आज महाराष्ट्राचे, त्यांच्याच बॉसनी म्हणूयात आपण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी PMRDA plan कोर्टामध्ये उत्तर देता येत नाहीत हरकतींना म्हणून आणि म्हणून फक्त रद्द केलेला आहे. किंवा बाकी अंडर टेबल काही गोष्टी असतील त्या बाहेर येत नाहीत, तिथे काय झाले माहिती नाही. पण माझा असा विषय आहे मुद्दा मांडण्याचा की गेले 8 वर्ष त्या PMRDA प्लॅनवरती PMRDA चे काही अधिकारी असतील, सज्जन अधिकारी म्हणूयात आपण, सज्जन अधिकारी असतील किंवा काही आर्किटेक्ट आहेत, इंजिनियर आहेत, आमच्यासारखे नागरिक आहेत, यांनी याच्यावरती बरंच काम केलेलं आहे. 8 वर्ष आम्ही आमचा वेळ दिलेला आहे आणि हा PMRDA plan तुम्हाला उत्तर न देता आल्यामुळे काही कोर्टाच्या प्रकरणांना तुम्ही सरळ सरळ कॅन्सल करता. म्हणजे आमच्या वेळेला काही किंमत आहे की नाही? कारण हे आहेत, हे 50 वर्ष इथेच बसणार आहेत. हे पुढारी लोक 50 वर्ष काही 100 वर्ष पण इथून हटणार नाहीयेत. पण आम्ही गेले 10 वर्ष आम्ही मागे गेलेलो आहोत आता या प्लॅन कॅन्सल केल्यामुळं. कारण आता परत नवीन प्लॅन येणार, परत त्याच्यावरती हरकती येणार, त्याच्यावरती काम लागणार, नवीन प्लॅन मांडायला यांना 3 वर्ष जातील अजून, त्याच्यानंतर पुढे परत अजून 5 वर्ष मंजुरीला, म्हणजे आम्ही टोटल 10 ते 16 वर्ष मागे गेलेलो आहोत. आमची नवीन पिढी, पुढची पिढी याच्यावरती आता आपण बघतोय की लोक स्पष्टपणे बोलायला घाबरतात. पुढची पिढी कशी असेल आम्हाला तर काहीच माहिती नाही आता, की पुढची पिढी तर याच्यावरती काहीच बोलणार नाहीये. आता जे आहे ते आपणच बोलतोय. तर हा थोडक्यात देश म्हणूयात आपण, आपलं पुणे कुठं घेऊन चाललेत काही माहिती नाही, खड्ड्यात घातलेलं आहे अक्षरशः. आणि याच्यावरती अजितदादांना या तुमच्या पत्रकार परिषदेद्वारे माझी मागणी आहे की तुम्ही हा प्रश्न एका बाजूला म्हणायचं की आपण मागे चाललोय, आपलं वाटोळं झालं, हे वाटोळं कुणी केलंय? हे वाटोळं मी केलंय नागरिक म्हणून, नागरिकांनी केलंय का तुम्ही केलंय? कारण तुमचेच मुख्यमंत्री बसले आहेत बाजूला, त्यांना सांगा PMRDA plan तुम्ही का बाबा कॅन्सल केला, याच्यावरती तुम्ही काहीच बोलायला तयार नाहीये. मग हे कोण करणार? मग हा माझं स्पष्ट म्हणणं आहे की हे विषय तुम्ही उठवले पाहिजेत, याच्यावरती कोणीच काही बोलायला तयार नाहीये की जर शिंदे, मला वाटते शिंदे साहेब PMRDAचे नगरविकास मंत्री त्या काळात होते, यांनी ही सगळी प्रोसेस केलेली आहे, यांच्या अंडर झालेली आहे, तेच आज उपमुख्यमंत्री म्हणून आहेत. मग जर PMRDA प्लॅनमध्ये काही गडबडी झालेल्या आहेत तर मग शिंदेंना तुम्ही बाजूला का बसवलंय खुर्चीवरती? का त्यांच्यावर काही कारवाई होत नाहीये? म्हणजे तुम्ही फक्त पब्लिकला, थोडक्यात शब्द वापरत नाही मी, की ते समजताय का पब्लिकला? नाही, घाण शब्द आहे अगदी अजून, म्हणजे तो वापरत नाही, पत्रकार परिषद वापरू नये. म्हणजे काय प्रकार चाललाय? म्हणजे करणारे तुम्हीच, ऍडजस्टमेंट करणारे तुम्हीच, प्लॅन मांडणारे तुम्हीच, प्लॅन रद्द करणारे तुम्हीच. याच्यामध्ये काय प्रकारचा आर्थिक तुमचा काही व्यवहार झालेला आहे का की तो तुम्हाला पटत नाहीये एकमेकांचा, याला जास्त मिळाले मला जास्त मिळाले, हेच तुमचं चालू आहे का? याच्यात पब्लिकला तुम्ही काय देणार आहे? केलं. मग अक्षरशः माझी भावना आहे, माझा याच्यामध्ये PMRDA प्लॅनमध्ये वैयक्तिक काही नुकसान झालेलं नाहीये, ना तो आल्यामुळे फायदा झालता ना गेल्यामुळे माझं नुकसान झालेलं आहे. माझी फक्त 15 गुंठे जमीन आहे कोल्हेवाडीमध्ये, बस एवढाच विषय आहे. मला काही कुठे फार्म हाऊस करायचे नाहीयेत किंवा मला कुठले बिल्डरचं बिल्डिंग बांधायची आहे किंवा कुठं रस्ता मला पाहिजे, काही नाही. सगळे प्रश्न मी 10 अर्ज केले होते प्लॅन संदर्भात काही महत्वाचे, त्याच्यावरती माझे वडील आणि मी आम्ही बसून 2-2 तास रात्रीचं संध्याकाळचं जेवणानंतर चर्चा करायचो, मुद्दे मांडायचो, ते तयार करून आम्ही तिथे जाऊन आम्ही आमचा वेळ दिलेला आहे. PMRDAचा जो प्लॅन आहे त्याच्या हरकतींना सुनावणीसाठी जाऊन आम्ही जो वेळ दिलेला आहे तो अक्षरशः कचऱ्यात गेलेला आहे. आम्ही काही इथं फुकट बसलोय का? आम्हाला काहीच म्हणजे थोडक्यात माझा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या की याच्यावरती फडणवीस साहेब जे आहेत, ज्यांनी सरळ सरळ प्लॅन सँक्शन कॅन्सल केलेला आहे अक्षरशः, यांनी पुढचं उत्तर पण द्यावं की तुम्ही हा प्लॅन किती फास्ट परत आणून त्याची अंमलबजावणी करणार, त्याचं काहीच उत्तर देत नाही आहेत, शांत आहेत टोटली.